परमपूज्य राधानाथ स्वामी महाराज यांच्या प्रवचनातील काही भाग अमृतबिंदू स्वरूपात. शीर्षक: महान जीवात्म्यांप्रती अपराध हे आपल्या जीवनाचा कालावधी आणि चांगले गुण कमी होण्यासाठी कारणीभूत असतात.
Chaitanya Mahaprabhu, when Ramchandra Puri came into Jagannath Puri,
जेव्हा रामचंद्रपुरी जगन्नाथपुरीमध्ये आले तेव्हा ते वाईट गुणांचे सागर होते. रामचंद्रपुरी हे माधवेंद्रपुरींचे महान शिष्य होते. त्यांच्या या भौतिक जगतातील शेवटच्या दिवसांमध्ये जेव्हा ते अंथरुणावर होते तेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या विरहात ओरडत होते, हे मथुरेचे स्वामी, आज तुम्ही माझ्याबरोबर इथे का नाही आहात? तुम्ही कोठे आहात? मी तुम्हाला का प्राप्त करू शकलो नाही? रामचंद्रपुरी त्यांना म्हणत, जर तुम्हाला मथुरेचे स्वामी दिसत नसतील तर तुम्हाला ब्रह्मनवर ध्यान लावले पाहिजे. आणि माधवेंद्रपुरी खूप रागावले. नीच, तू स्वतःला माझा शिष्य म्हणवतोस आणि माझ्या अंतकाळी मला ब्रह्मनवर ध्यान लावायला सांगत आहेस? हे मूर्ख, तू येथून निघून जा. मला तुझा चेहरा कधीही पाहायचा नाही. त्यांनी त्यांच्या आध्यात्मिक गुरूंप्रती अपराध केल्यामुळे त्यांनी सर्व चांगले गुण गमावले होते. जर एखाद्याने एका पवित्र जीवात्म्याला दुखावले, मग तो जरी कितीही उच्च किंवा मोठा असला तरीही तो मनुष्य काही काळानंतर स्वतःचे आयुष्यमान आणि स्वतःमधील चांगले गुण गमावतो. खरं तर आपण सर्वांनी हरेकृष्ण चळवळीमध्ये आपल्या डोळ्यांनी हे पाहिले आहे. जरी मोठ्यातला मोठा मनुष्य ज्याने भगवंतांची अत्यंत सेवा केली असेल, परंतु तो सतत हृदयात मत्सरभाव ठेवून एखाद्याला पवित्र जीवात्म्याप्रती अपराध केला असेल तर लवकरच तो भक्तीतील गुण गमावतो. ते अव्यक्त होतात. म्हणून या घटनेनंतर रामचंद्रपुरींचे दुसऱ्यांमधील दोष शोधून काढणे एवढेच काम होते. भक्तांनी भगवान चैतन्य महाप्रभू यांना सर्वोच्च भगवान म्हणून पाहिले. त्यांना छान प्रसाद देऊन त्यांची सेवा करणे हा त्यांच्या आयुष्यातील मोठा आनंद होता. म्हणूनच जेव्हा ते घरामध्ये येत असत आणि चैतन्य महाप्रभूंना सर्व छान पदार्थ खाताना पाहत असत. रामचंद्रपुरींनी जेव्हा चैतन्य महाप्रभूंना स्वादिष्ट जेवण घेताना पाहिले तेव्हा हे कोणत्या प्रकारचे संन्यासी आहेत, इतके स्वादिष्ट जेवण ग्रहण करत आहेत? हे प्रामाणिक संन्यासी नाहीत, ते इंद्रियभोग घेणारे आहेत. खरं तर श्री चैतन्य महाप्रभू छोटासा घास खात असत. त्यांनी त्यांचे आयुष्य अर्पण करून संन्यास घेतला होता. इतर जीवांवर करुणा दर्शवण्यासाठी त्यांनी त्यांची सुसंस्कृत, सद्गुणी आणि विश्वासू पत्नीचा त्याग केला होता. त्यांनी हितेशू आईचाही त्याग केला होता. कोणताही भेदभाव न करता प्रत्येकाला युगधर्माचा प्रसार करत होते. दक्षिण भारतातील करोडो करोडो लोकांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त केले होते.
आणि सर्वांना भगवंतांचे शुद्ध प्रेम दिले होते. झारखंड जंगलातील प्राण्यांनाही मुक्त करून भगवंतांचे प्रेम मिळवून दिले. रामचंद्रपुरींना भगवान चैतन्य यांचे हे कोणतेच गुण दिसले नाहीत. त्यांनी फक्त हे पाहिले की ते खूप खातात. या कारणास्तव ते भगवंतांची निंदा करीत असत. त्यानंतर भक्त रामचंद्रपुरींना मारहाण करून नगरीबाहेर टाकायला निघाले. पण भगवान चैतन्य त्यांना म्हणाले, नाही, नको नको, या प्रकारे विचार करू नका. खरं तर ते माझे मित्र आहेत. ते मला चांगल्या संन्यासी बनण्यासाठी मदत करत आहेत. ते माझ्या गुरुचे गुरुबंधू आहेत, म्हणून त्यांना आदर दिला पाहिजे. जर ते म्हणत असतील की मी खूप खातो, याचा अर्थ मी खूप खातो. म्हणून या दिवसानंतर मी फक्त एक मूठ शिजवलेला उकडलेला भात खाईन, दुसरे काहीही नाही. आणि त्यानंतर त्यांनी त्याप्रमाणेच केले. एके दिवशी चैतन्य महाप्रभू आपल्या खोलीमध्ये बसले होते आणि रामचंद्रपुरी तेथे आले आणि 2-3 मुंग्या जमिनीवर चालताना त्यांनी पाहिल्या. हा ढोंगी चैतन्य स्वतःला संन्यासी म्हणवतो, प्रत्येकाला विचार करण्यास भाग पाडतो की तो थोडंसं खातो, पण त्यांच्या खोलीमध्ये गुप्तपणे गोडधोड खात असतो. आणि याचा पुरावा म्हणजे येथे जमिनीवर पडलेली साखर खाण्यासाठी आलेल्या या मुंग्या. जर हा भक्ताप्रती अपराध असता तर भगवान चैतन्य उभे राहिले असते आणि सुदर्शन चक्राने त्यांचा शिरच्छेद केला असता. पण त्यांनी अपराध भगवंतांप्रती केला होता. त्यांनी रामचंद्रपुरींबरोबर काय केले? ते खूप नम्र होते. त्यांनी फक्त खाली पाहिले आणि ते काहीही बोलले नाहीत. रामचंद्रपुरी जे काही बोलले ते त्यांनी स्वहितासाठी म्हणून स्वीकारले. किती क्षमाशील आहेत चैतन्य महाप्रभू. सगळ्यांमध्ये चांगले पाहण्यासाठी ते किती उत्सुक होते.